राज्यातील सर्व शिक्षकांसाठी साधारणपणे पंधरा दिवसांपूर्वी शिक्षण विभागाने काढलेल्या एका परिपत्रकाला जास्त गांभीर्याने न घेतल्यामुळे आता शिक्षकांना सुट्टीतही एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे आणि त्यामुळे शिक्षकांना ही धक्कादायक निर्णय आहे किंवा त्यांची वेतनवाढसुद्धा थांबणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे कार्यालय, जिल्हा परिषद चंद्रपूर, सामान्य प्रशासन विभागाचे हे पत्र. प्रति विभाग प्रमुख, जिल्हा परिषद चंद्रपूर, गटविकास अधिकारी, पंचायत समिती व कार्यालय प्रमुख सर्व. विषय आहे पंचायत राज व ग्रामीण विकास विभागांतर्गत आयगॉट कर्मयोगी प्रशिक्षण पूर्ण न केलेल्या कर्मचाऱ्यांची वेतनवाढ रोखून ठेवण्याबाबत. संदर्भ देण्यात आलेला आहे मंत्रालय मुंबई या दहा मार्च पंचवीसच्या पत्राचा आणि इकडील कार्यालयाची जी दोन पत्र होती त्यांचा. संदर्भी क्रमांक एक व तीन अन्वये पंचायत राज व ग्रामीण विकास विभागांतर्गत आयगॉट कर्मयोगी प्रशिक्षण पूर्ण करणे अनिवार्य असल्याबाबत स्पष्ट सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. परंतु आयगॉट कर्मयोगी प्रशिक्षण कार्यक्रमाचा आढावा घेताना आपले विभाग किंवा कार्यालयांतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांनी नेमून दिलेले प्रशिक्षण पूर्ण केले नसून प्रशिक्षण पूर्ण झालेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांची टक्केवारी अत्यंत कमी असल्याचे निदर्शनास आले आहे. यावरून आपल्या विभाग कार्यालयांतर्गत कार्यरत बऱ्याच अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेले नाही. याबाबत आपणास वारंवार सभेत सूचना देण्यात आली आहे, तरीसुद्धा आपल्या स्तरावरून सूचनांचे पालन होत नसल्याचे दिसून येते. ही अत्यंत गंभीर स्वरूपाची बाब आहे. यास्तव आपले विभाग कार्यालयांतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांच्यापैकी ज्यांनी नेमून दिलेले प्रशिक्षण पूर्ण केले नाही अशा संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांचे प्रशिक्षण पूर्ण होईपर्यंत त्यांची पुढील वेतनवाढ रोखण्यात यावी व तसा अहवाल सामान्य प्रशासन विभागात सादर करावा. पुलकित सिंग भाप्रसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजे आयगॉट प्रशिक्षण साधारणतः पंधरा दिवसांपूर्वी राज्यातील सर्व शिक्षक व इतर सर्व कर्मचाऱ्यांना बंधनकारक करण्यात आलेलं होतं. मात्र अद्यापर्यंत ज्यांनी ते केलं नाही त्यांची वेतनवाढ आता रोखली जाणार आहे.